नमस्कार. भाषण करताना भीती वाटते, भाषण करताना थरथर होतं, धडधड होतं, लटलट होतं. ही भीती घालवायची कशी? थरथर होणं, धडधड होणं, वेळेवर न आठवणं, भीतीवर मात कशी करायची, असे अनेक प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये पडलेले आहेत. मी त्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. भीती का वाटते आणि भीतीवर मात करण्यासाठी नेमकं काय करावं याची संपूर्ण माहिती सदरील व्हिडिओमध्ये देतोय. पहा, प्रत्येक नवीन गोष्ट करताना त्या गोष्टीची भीती ही मनात असतेच. मग भाषणच नाही, मग तुमचं गायन असू द्या, पोहणे असू द्या, नृत्य असू द्या, जे काही तुम्हाला लोकांसमोर सादरीकरण करायचं आहे आणि तुम्ही नवीन आहेत तर ती लोकांची भीती तुमच्या मनामध्ये असणारच आहे. गोष्ट कोणतीही असू द्या, ती नवीन करताना त्याची भीती असते. जगात अशा अनेक गोष्टी आहेत की तुम्ही ती गोष्ट पहिल्यांदा करताना त्याचा अनुभव नाही म्हणून ती भीती तुमच्या मनात आहे. मग या गोष्टीवर मात कशी मिळवायची? म्हणजे भाषण करताना भीती वाटते, थरथर होतं, धडधड होतं, लटलट होतं, त्याचं कारण काय? तर ती गोष्ट तुम्ही पहिल्यांदा करता, याच्यापूर्वी कधी केलेली नाही. वारंवार ती गोष्ट केल्यावर हे होणार नाही. जगातल्या कुठल्याही कुठल्याही गोष्टीवर म्हणजे भीतीवर मात करायची असेल, कुठल्याही भीतीवर मात करायची असेल, कुठल्याही प्रकारची भीती असेल आणि तिच्यावर जर मात करायची असेल तर तुम्हाला ती गोष्ट वारंवार करावं लागेल. म्हणजे ज्या गोष्टीची भीती वाटते ती गोष्ट पुन्हा पुन्हा करणे. रामबाण उपाय कोणता? ज्या गोष्टीची भीती वाटते ती गोष्ट पुन्हा पुन्हा करणे, भाषणाची भीती कमी होऊन जाईल. कुठली गोष्ट असू द्यात, त्या कुठल्याही क्षेत्रात तुम्हाला जर त्या क्षेत्रात भीती वाटत, व्यवसाय करायचा असेल सुरुवातीला भीती आहे, होईल का, जमल का, काय होईल. आणखीन काही कुठला परफॉर्मन्स करायचा असेल तुम्हाला होईल का, जमल का, ही भीती आहे. कुठलीही गोष्ट नवीन करताना, एखादी नवीन तुम्ही ड्युटी जॉईन करताय तर तिथं जमल का, होईल का, हे या गोष्टी असतातच. आणि म्हणून भाषणामध्ये ते नवीनच आहे असं काही नाही. एक रामबाण उपाय सांगतो, ज्या गोष्टीची भीती वाटते तीच गोष्ट करणे. म्हणजे जसं तुम्ही कुत्रं मागं लागलं तर कुत्र्याला भिवून जर पळालात तर कुत्रं आणखीन मागं लागतं, आणि त्याला उभा राहून जर दगड मागं फेकला तर कुत्रं माघारी पळतं. तसं भीतीला सामोरे गेलात, भीतीला सामोरे गेलात आणि तिचा तुम्ही प्रतिकार केला, तिला सामोरे गेलात, म्हणजे या आता बेहतर असं म्हणून जर तुम्ही त्या भीतीला सामोरे गेलात तर ती भीती माघारी पळून जाणार आहे. आणि म्हणून तो रामबाण उपाय आहे, ज्या गोष्टीची भीती वाटते ती गोष्ट पुन्हा पुन्हा करणे, म्हणजे त्या गोष्टीची भीती वाटणार नाही. भाषणातही तेच आहे, पुन्हा पुन्हा भाषणाचा सराव करा, भाषणाची भीती वाटणार नाही. म्हणजे ज्या गोष्टीची भीती वाटते ती गोष्ट पुन्हा पुन्हा करा, त्या गोष्टीची भीती वाटणार नाही. क्षेत्र कोणतंही असू द्या, भाषणातही तेच आहे. मग तो सराव कसा करायचा, कुठल्या पद्धतीनं करायचा, याचे काही पद्धती आहेत. मग भीती वाटण्याचं आणखीन एक कारण आहे की आपल्याकडं त्याची माहितीच नाही पुरेशी, म्हणजे विषयाची माहिती पुरेशी नसणं हे एक कारण आहे. तर आम्ही सगळ्या भाषणाचं स्क्रिप्ट देतो, वेगवेगळ्या विषयात वेगवेगळ्या विषयाच्या भाषणाला कुठली कुठली माहिती देणं गरजेचं आहे, त्याचे मुद्दे काढून देतो, म्हणून भीती वाटत नाही. हे आम्ही आमच्या प्रशिक्षणातून करून घेतो. आमच्या निवासी भाषण कला प्रशिक्षणाची पुढची तारीख असणार आहे लोणावळ्यातली सोळा, सतरा, अठरा.
आणि या महिन्यातलं आत्ता लगेच प्रशिक्षण असणार आहे दहा अकरा बारा तारखेला कोल्हापूरला. कोल्हापूरचं हे प्रशिक्षण करा अथवा लोणावळ्यात, जे माझं नेहमी असतं लोणावळ्यात, ती पुढची मार्चमध्ये तारीख असणार आहे सोळा सतरा अठरा. आणि नवीन पुस्तक आलंय माझं वक्तृत्वाची साधना. नवीन पुस्तकात बदल झालाय. दोन हजार चोवीसचंच पुस्तक घ्यायचं, पाठीमागचे पुस्तकं घ्यायचे नाही. दोन हजार चोवीसचं पुस्तक घर बसल्या मागवण्यासाठी आमच्या थंबनेलवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा अथवा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलाय त्याच्यावरती संपर्क साधा, पुस्तक घरपोच मागवा अथवा आमचे वेगवेगळे कोर्स आहेत, दिलेल्या नंबरवरती फोन करून वेगवेगळ्या कोर्सची माहिती मिळवा अथवा पुस्तक घरपोच कसं मागवायचं याची माहिती मिळवा. धन्यवाद.